मंडळी नमस्कार, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ ना नक्की तुम्ही बघा, कारण गावाकडे सध्या काय चालू आहे तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तुम्हाला माहितीच असेल की आता सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत असलेला जो घोटाळा आहे, जमीन घोटाळा, जो की 1800 कोटीची जमीन 300 कोटीला खरेदीचा व्यवहार झाला होता आणि त्यासाठी फक्त 500 रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरण्यात आली होती. तर अशा प्रकारे जे घोटाळे असतात तर ते करणारे बऱ्याचदा राजकीय लोकच असतात. आणि सध्या इकडे मी आता गावाकडे असतो आणि गावाकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात अशाच प्रकारे राजकीय लोक आहेत, ते पुढारी लोक आहेत, ते अशाच प्रकारे लोकांना फसवून किंवा राजकीय लोक त्यांच्याबरोबरच त्यांचे जे मित्रमंडळी आहेत, जे पैसेवाले आहेत, तर ते सुद्धा अशाच प्रकारे गावाकडे लोकांना फसवून लोकांच्या जमिनी खरेदी करतायत. तर त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की जो महाराष्ट्रामध्ये गाजत असलेला जो व्यवहार आहे तो त्याबद्दल आपण काही या व्हिडिओमध्ये बोलणार नाही आहोत, परंतु जे सध्या गावाकडे आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सध्या गावाकडे काय आहे माहिती आहे का, तुम्ही जर असं एखाद्या रस्त्याने फिरत गेलात ना तर तुम्हाला बऱ्याच अशा रस्त्याने फिरताना गाड्या दिसतील आणि त्या मंडळी गाड्या कुठे जातात तर अशाच एखाद्या गावामध्ये जाऊन त्या गावातील जमिनीमध्ये जाऊन थांबतात. तर ते दाखवण्यासाठी तिकडचेच दलाल लोकं असतात, गावातील म्हणा किंवा इतर आजूबाजूचे, ते लोकं त्या जागाचे व्यवहार पूर्ण करण्यासाठी, ती जागा दाखवण्यासाठी, जो गिराईक आलेला असेल तर त्याला दाखवण्यासाठी लोकं फिरत असतात. आणि आता मी सध्या फिरतोय ना तर अशा खूप साऱ्या गाड्या दिसत आहेत. तर त्यामुळेच मला राहवलं नाही की याबद्दल बोललंच पाहिजे. आणि मंडळी, नुसते आता बघा जागा विक्री होते परंतु खूप कमी किमतीला. तर जशी 1800 कोटीची जमीन 300 कोटीला खरेदीचा व्यवहार होत होता, तशाच प्रकारे इकडे गावाकडे लोकांना फसवलं जातं आहे अगदी कमी किमतीमध्ये. मंडळी, तुम्हाला काहीच दिवसापूर्वी माझ्या माहितीतला एक व्यवहार झाला. तर अगदी रस्त्याला लागून जवळजवळ 6 एकर जागा होती. 6 एकर जागा आणि ती जागा म्हणजे रस्त्यामधून गेलेलं आहे, पूर्ण जंगल आहे बऱ्यापैकी. आणि त्या जागेची खरेदी करण्यासाठी एक व्यक्ती आलेली, दलालाने ती जागा दाखवली आणि त्यानंतरला बाबा 7-12 दाखवला. त्यानंतरला त्या व्यक्तीने ती जागा पाहायलासुद्धा गेला नाही, तिथल्या तिथे रस्त्यावरती पटापट व्यवहार कंप्लीट करून सर्व प्रोसेस पूर्ण केली. ते 6 एकर जागा 4.5 लाखाला आणि ते पण रस्ता नजदीक आहे. तर अशा प्रकारे लोकांना कोणतीही म्हणजे, आणि इकडची लोकं काय असतात माहिती आहे का, बऱ्याचदा दलाल असतं ना तर तो त्या व्यक्तीला पकडतो आणि त्याला सांगतो की बाबा तू इतर कोणाला सांगू नको, तू जागा विकतोय. मग त्या व्यक्तीलाच नेलं जातं, मग तो कोणाला सांगत नाही आणि मग तो व्यवहार कंप्लीट केला जातो. आणि त्यानंतरला फसल्यानंतरला मात्र तो बोंबाबोंब करतो, अरे माझी जागा विकली, एवढेच पैसे मला मिळाले, मला फसवलं. तर अशा प्रकारे मग सर्व बोंबाबोंब चालू होते. तर हेच आता गावाकडे सध्या चालू आहे. दुसरा एक मंडळी एक व्यवहार झाला होता, तर त्यामध्ये कसं पार्टनरशिपमध्ये ती जागा होती आणि त्या जागेमध्ये 4 मेंबर होते, परंतु तिघांचा एक हिस्सा आणि एकाचा अर्धा हिस्सा, म्हणजे 2 हिस्से होतील तर त्या एकाला एक हिस्सा आणि दुसरा अर्धा असेल त्याच्यामध्ये 3 हिस्से होते. तर अशा प्रकारे हा व्यवहार होता. परंतु ज्याचा अर्धा हिस्सा होता तर त्याला म्हणजे आता 4 भागापैकी त्याला 2 भाग त्याला भेटले पाहिजेत आणि 2 भाग त्या तिघांना भेटले पाहिजेत. मग त्या दोन भागांमध्ये त्यांचे 3 भाग होतील, परंतु याला फक्त अर्धाच भाग देण्यात आला आणि बाकीचे सर्व जो भाग होता तो त्या तिघांनी घेतला. तर अशा प्रकारे म्हणजे आपलीच लोकं आहेत ते आपल्याच माणसालासुद्धा फसवत आहेत. आणि तो व्यवहार झाल्याच्या नंतरला मला माहिती पडलं होतं, तर नंतरला मग त्यांच्यामध्ये खटके उडाले. तर ज्याची अर्धी पार्टनरशिप होती तर ती व्यक्ती आहे ती अशिक्षित होती आणि त्या अशिक्षितपणाचा त्याचा फायदा घेऊन त्याचे भाऊ होते तर त्यांनी त्याला तर फसवलंच आणि स्वतःसुद्धा फसले. आणि हा व्यवहारसुद्धा मिनिमम 10 लाखाच्या आतमध्ये झाला होता आणि जमीनसुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात होती, खूप एकर होती. मला एक्झॅक्टली माहिती नाही, परंतु जवळजवळ 10-12 एकर जमीन होती. आणि अशा प्रकारे हे व्यवहार होत आहेत. तर अशा प्रकारे लोकांना फसवलं जातं आहे, याचंच वाईट वाटतं. बघा, जमीन एखाद्या व्यक्तीला गरज असेल तर त्याने विकली, परंतु त्याला त्याचा मोबदला तरी पूर्ण भेटला पाहिजे. तर तसं न होता त्याला मोबदला न मिळतच नाही आणि ती जमीनसुद्धा हातातून जाते. तर अशा कमी किमतीमध्ये लोकं जमिनी विकतायत, त्यांना फसवलं जातं आहे. काहीच दिवसापूर्वी औरंगाबादमधील घटना सांगतो. एक छोटंसं गाव, तिथल्यासुद्धा जमिनीला काही किंमत नव्हती, म्हणजे खूप कमी किंमत होती. काही लोकांनी त्या जमिनी अगोदरच विकल्या होत्या आणि त्यानंतरला काहीच दिवसापूर्वी त्या ठिकाणी मोठी एक कंपनीने आपला प्रोजेक्ट चालू करण्याचा इरादा केला आणि त्या ठिकाणी पाहणी केली. त्यानंतरला मात्र जी लाखोमध्ये मिळणारी जमीन होती ती करोडोमध्ये त्याचं भाव वाढले. बघा, बऱ्याचदा असं होतं की एखादा प्रोजेक्ट येणार असेल तर काय होतं की त्यांना जे मोठे पुढारी किंवा त्यांचे लगतचे जे मित्रमंडळी असतात तर त्यांना मग माहिती असतं की बाबा हे कंपनी आहे तर या ठिकाणी हे प्रोजेक्ट चालू करणार आहे. मग काय करतात तेच लोकं या लोकांकडून, मग जे शेतकरी असतात, मूळ मालक असतात, त्यांच्याकडून त्या जमिनी खरेदी करतात आणि त्यानंतरला मग जी कंपनी आहे त्या जागेवरती जो प्रोजेक्ट चालू करते त्याचा फायदा आहे ते त्या मोठ्याच लोकांना मिळतं. मग हे काही लाखांमध्ये जे खरेदी केलेले असेल म्हणजे मूळ शेतकरी, त्यांच्या हातामध्ये काही नसतात, तर त्यांनी विकलेली असते. मात्र तिथे प्रोजेक्ट झाल्याच्या नंतरला त्याचा फायदा येतो त्या खरेदी करणाऱ्या मोठ्या लोकांनाच होतो. म्हणजे जी मोठी लोकं आहेत ती मोठीच होत जातात पैसेवाले आणि जी गरीब आहेत ती गरीबच राहतात. तर अशा प्रकारे हे सगळं चालू आहे. आणि मंडळी, दुसरं म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की जो बॉक्साईड आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो जांभा खडक आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बॉक्साईडचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात आहे आणि त्यापासून ॲल्युमिनियम मिळवला जातो, जो की त्यापासून विमानं बनवली जातात. तर आणि त्यामध्ये इतरसुद्धा धातू मिळतात. तर अशा प्रकारे जी कातळाची जमीन आहे तर ती शेतकऱ्यांना फसवून घेतली जाते. तर त्याचं कसं की लोकांना वाटते की बाबा ही कातळाची जमीन आहे, काय करायची आहे, तर मग लोकं इथे विकून टाकतात, काय तिथं झाडं पण लावू शकत नाही. मग लोकं विचार करतात की ठीक आहे जाऊ दे, विकून जाऊ द्या, आणि मग ते लोकं विकतात आणि अशा प्रकारे नंतरला मग त्याचा फायदा आहे तो अशा प्रकारे जेव्हा मायनिंग येते त्या मायनिंगमुळे ते लोकं खूप मोठे होतात आणि त्यामुळे हे लोकं जे मूळ मालक असतात, ज्यांनी विकलेले असते की बाबा कातलाची जमीन आहे, दगडाची जमीन आहे, त्यामध्ये झाडं लावू शकत नाही, मग ते फसले जातात. तर अशा प्रकारे सर्व हे व्यवहार चालू आहेत गावाकडे. त्यामुळे लोकांनी जागरूक होणं गरजेचं आहे. जर एखादा प्रोजेक्ट येणार असेल किंवा एखादी मायनिंग येणार असेल तर त्याचा फायदा आहे तो त्या तेथील मूळ मालकांना झाला पाहिजे किंवा आणि त्या गावाला झाला पाहिजे. नाहीतर एखाद्या गावामध्ये मायनिंग सुरू होते किंवा एखादा प्रोजेक्ट येतो, परंतु त्याचा फायदा आहे तो इतर लोकांनाच, ज्या बाहेरच्याच लोकांना होतो, त्या गावातील लोकांना म्हणा किंवा त्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना होतच नाही. तर असे सगळं चालू आहे सध्या गावाकडे. तर मंडळी, अशा प्रकारे जे जमीन विक्रीचे जे व्यवहार होतात त्यामध्ये दलाली करणारे जे लोकं असतात ते आपल्या गावातीलच असतात बऱ्याचदा किंवा आजूबाजूच्या परिसरातीलच असतात आणि ते आपल्या ओळखीचे असतात. तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात जे जमिनी खरेदी करणारी लोकं असतात तर ते अशाच लोकांना पकडतात की जे स्थानिक इकडचे लोकं असतात, तर ते जे कोणी दलाली करणारे असतात तर त्यांना पकडतात आणि मग त्यांच्याद्वारे ते अशा मूळ मालकापर्यंत पोचतात आणि त्यांना मग फसवून अशा प्रकारे जमीन खरेदी केली जाते. तर माझा एकच उद्देश आहे की एखादा असा व्यवहार होणार असेल, जमीन विकली जाणार असेल तर जो जमीन विक्री करणार आहे तर त्याला पूर्ण मोबदला हा मिळाला पाहिजे. बऱ्याचदा असं होतच नाही, त्याला पूर्ण मोबदलाच मिळत नाही. तर जो दलाल असतो तर त्याला जास्त मोबदला मिळतो त्या जमीन मालकापेक्षा, तर त्यांनाच फायदा होतो. तर अशा प्रकारे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. बऱ्याचदा असे लोक विचार करतात की बाबा काय करायचे आहे जमीन ठेवून, आणि पटकन एखादी छोटी गरज असेल तर पटकन जमीन काढून टाकतात, जमीन विक्री करतात. एखाद्या घरी जर काही गरज असेल, एखाद्या बाबा मोठा प्रसंग आला किंवा एखादी रूम घ्यायची असेल शहरामध्ये, तर मग लोकं गावाकडील जमिनी असतात ते विक्री करतात. तर तुम्ही थोडंसं जर थांबलात, आणखी जर थांबलात तर तुमच्या जमिनीला आणखी चांगली किंमत येणार आहे. तर जमीन न विक्री करता थोडा आणखी वेट केलात की ते आणखी वर्ष, तर तुमच्या जमिनीची किंमत ही कमी होणार नाही, तुमच्या जमिनीची किंमत ही वाढणारच आहे. तर त्याचा फायदा आहे ते तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये होणारच आहे. तर माझा हा व्हिडिओ बनवण्यामागे एकच उद्देश आहे की जे अशा प्रकारे लोकांना फसवले जात आहे ते कुठेतरी कमी झालं पाहिजे आणि जर एखादा असा व्यवहार होणार असेल तर त्याला मोबदला हा पूर्ण भेटलाच पाहिजे. माझा तर असं ठाम मत आहे की आपली जमीन आहे ती विक्री करूच नाही, आपणच काहीतरी त्या जमिनीमध्ये केलं पाहिजे आणि आपणच ती आपली जमीन आहे ती डेव्हलप केली पाहिजे. परंतु जर एखाद्या वेळी एखादा माणूस जर विक्रीच करणार असेल तर मात्र त्याचा मोबदला आहे पुरेपूर त्याला भेटला पाहिजे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. तुमचे काही अनुभव असतील अशा प्रकारे तर तुम्ही ते सुद्धा या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. तुमच्या गावामध्ये सुद्धा अशा प्रकारे काही फसवणुकीचे व्यवहार झाले असतील तर ते सुद्धा कमेंट करा. तुमच्या गावामध्ये जागा विक्री बंदीचा नियम झालेला आहे का? ते सुद्धा झाला असेल तर ते सुद्धा कमेंट करा. आता बऱ्याच गावांमध्ये अशा प्रकारे फसवणुकीचे घटना घडत आहेत, त्यामुळे आता लोक थोडीशी जागरूक झालेली आहेत आणि बऱ्याच गावांनी अशा प्रकारे निर्णय घेतलेला आहे की आपल्या गावातील जागा आहे ती कोणाला विकायच्याच नाहीत. तर अशी जी गावं आहेत त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. अशा प्रकारे तुम्ही जर निर्णय घेतला असेल तर, आणि ज्या गावांनी अजून निर्णय घेतला नसेल तर तुम्ही नक्की घ्या. अशा प्रकारे फक्त नुसता निर्णय घेऊन कामाचं नाही, तर त्या जागेमध्ये आपण काहीतरी डेव्हलपमेंट केली पाहिजे, काही झाडं लावली पाहिजे ज्यापासून आपल्याला उत्पन्न मिळेल. काजू, आंबा ही आपल्याला म्हणजे आपल्याकडे चांगली उत्पन्न देणारी जी झाडं आहेत ती लावून त्याच्यावरती बघा, आपण बऱ्याचदा असं होत करतो की आपण झाडं लावतो परंतु त्याकडे नंतरला ढुंकून बघत नाही. ती जेव्हा मोहर येतो त्यानंतरला फळं धरतात तेव्हा जातो आपण फक्त काढायला, तर तशी काय तसाने काय होणार नाही. तर त्यांची देखरेख केली पाहिजे, जे त्यांची खत पाणी आहे ते व्यवस्थित देऊन त्यांची देखभाल केली तरच आपल्याला त्यापासून उत्पन्न मिळणार आहे. तर आपल्याकडच्या या इकडच्या लोकांची एक मेंटॅलिटीच आहे, झाडं लावायची त्यानंतरला डायरेक्ट जायचं ते फल काढायला, तर तसं होणार नाही. तर ते कुठेतरी आपण सुधारणा केली पाहिजे, तरच आपल्याला या शेतीचा फायदा होणार आहे आणि शेतीतून उत्पन्न वाढणार आहे. आपण म्हणतो की शेतीतून उत्पन्न नाही, तर हे बदल झाले पाहिजेत. तर काही शेतकरी आहेत त्यांनी आता सुरुवात केलेली आहे, काही झाडं लावत आहेत काजूची, कलमाची, आणि त्यापासून बऱ्यापैकी चांगलं उत्पन्न मिळवत आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे आपण गावाकडे राहून काही लोक शेतीतून कशा प्रकारे उत्पन्न मिळवत आहेत, आपली जागा आपल्याकडेच ठेवून त्यातून उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा लोकांना आपण भेटणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. मी मगाशी म्हटलं की तुमच्या गावामध्ये अशी घटना झालेली आहे का, असे झालं असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आणि मंडळी नक्कीच पुन्हा भेटू अशाच एखाद्या गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. तर माझ्या पाठीमागे बघताय ना, तर हा आहे अरबी समुद्र. किती सुंदर असा हा नजारा आहे, तुम्ही बघू शकता. इकडे कोणीही नाही. आणि इकडे माझ्या पाठीमागे बघताय ना, तर हे आहे गाव केळशी आणि सुंदर अशी चौपाटी आहे. बाहेरच्या त्या पक्षी ना आता आलेले आहेत तिकडे चौपाटीवरती, तर ते सुद्धा तिथे बसलेले आहेत. तर एवढा सुंदर निसर्ग बघा, निसर्गाने ना भरपूर भरभरून या कोकणाला दिलेला आहे, परंतु त्याचा फायदा करून घेण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलेलो आहोत असं मला वाटतं. चला तर भेटू, बाय.